कसे सगळे मस्त म्हणजे आज आम्ही सगळेजण चाललो आहे शूट करण्यासाठी गाव आहे अरण तालुका माडा जिल्हा सोलापूर अरण गावामध्ये महाकाली मंदिर आहे त्यामध्ये एकशे आठ महंत राहुल मुनी महाराज हे आहेत तर त्यांच्याकडे आपल्याला जाऊन ऍडव्हर्टायझिंग करायचं तर ते आता येणाऱ्या एप्रिल महिन्यामध्ये पाच तारीख ते दहा तारखेपर्यंत पाच एप्रिल ते दहा एप्रिल पर्यंत त्यांचं एक महायज्ञ होणार आहे त्या यज्ञामधून मनोहरा इच्छित आकर्षक तिलक नावाचा एक त्यांनी एक म्हणजे एक तिलक एक तिलक काढलेला आहे म्हणजे काढणार आहेत आता एप्रिल महिन्यामध्ये तर त्याचं बुकिंग आहे ना आतापासूनच चालू आहे तर चला जास्त न उशीर लावता आपण पटकिन जाऊ अरण गावामध्ये मी पहिल्यांदाच चाललो आहे तिकडं अरण तर पूजा तुला हिरण माहिती या मनोहरा मनोइच्छित तिलकाचे काय काय फायदे होतात आपण तिथे जाऊन जाणून घेणार आहोत त्यामुळे तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा आला इंदापूर टोल नाका आला दुसरा टोल नाका आला दुसरा बाबा बाबा कुठला मुलिचा टोल नाका वाटत आता आपण अरण रोडला हायवे सोडला अरण रोडला आलो तिकड तुळशी ह्या गोष्टी आहेत वाटत करकम करकम तुळशी आता इकडं टर्न लेफ्ट म्हणतोय आता टर्न लेफ्ट घालो इकडं बघा असा कच्चा रोड लागलाय ला लोकेशन ला पोचलोय आपण बघा फायनली आपण पोचलोय महाकाली मंदिर या ठिकाणी अरण आताच आपण बघितलं महाकालीचं मंदिर आणि आता आपण जाणार आहे महाराजांना भेटायला तर फायनली मित्रांनो आपण पोचलेलो आहेत एकशे आठ महंत राहुल मुनी महाराज यांच्या आश्रम स्थानी तर येणाऱ्या आता एप्रिल ये महिन्यामध्ये जे काही महायज्ञ होणार आहे तर ते कशाबद्दल होणार आहे किंवा त्याचा फायदा काय काय होऊ शकतो और करना नमस्कार। नमस्कार। में मंत मुनी त्या सगळ्या गोष्टीची चर्चा आपण करणार आहोत गोष्टी राहुल गाव आरण तालुका माडा जिल्हा सोलापूर आपल्या इथं जे महाकालीचा आश्रम आहे महाकालीचं जे मंदिर आहे त्या ठिकाणी पाच एप्रिल ते दहा एप्रिल ह्या वेळेस मोनरा कामिनी यक्षणी असा मोठा महायज्ञ होणार आहे आता ह्या यज्ञामध्ये मनोरा मनोच्छित आकर्षण तिलक हे तयार केले जाणार आहेत आता हे जे तिलक आहे ह्याचा फायदा काय नेमकं तो हे तिलक म्हणजे नेमकं आहे काय हे तिलक म्हणजे जे, जे आपण कपाला गंध लावतो तो गंधाला तिलक म्हटलं जातं आणि ह्याचा जा फायदा तर काय कारण हे पूर्ण जे आहेत ना हे वैदिक पद्धतीनं तयार केले जाणार आहे आणि हे गंध ज्यावेळेस तुमच्या मनात कुठलं जर कार्य असेल आणि ते कार्य तुम्हाला पूर्ण करायचं असेल समोरच्या व्यक्तीकडून तर त्यावेळेस हा तिलकचा उपयोग केला जातो तर ते कार्य म्हणजे जसं की की जसं की नवरा बायकोचे वाद होतात घरात बाहेर नौर नव्हत्या नवरा बायकोच ऐकत नाही बायको नवऱ्याच ऐकत नाही किंवा सासू सुनाला त्रास देते सून सासूला त्रास देते तर त्यावेळेस हे तिलकचा उपयोग केला जातो ज्यावेळेस ते तिलक जर नवऱ्यानं लावले घरामध्ये तर बायको त्या सर्व काही गोष्टी ऐकायचे नवरा मनात तसं ते बायको वागते किंवा कुणाला जर सासू त्रास देत असेल सुनेला जर ते सुनेने जर ते तिलक लावून सासू समोर जर गेले तर ते सासू सुनेला कसलाही त्रास देत नाही म्हणजे निगेटिव्ह एनर्जी त्या माणसाबद्दलची संपून जाते पॉझिटिव्ह एनर्जी होती आणि समोरचा माणूस त्यांच्याकडे आकर्षित होतो हा म्हणजे या तिलकचा ह्या गोष्टीमध्ये खूप मोठा फायदा आहे अजून भरपूर सारे फायदे अजून हा जस की तुम्ही एखाद्या मुलीवर प्रेम करता पण मुलगी तुम्हाला भाऊच देत नाही म्हणजे पहिल्यांदा लग्नासाठी तर हो म्हणते पण एन लग्नासाठी नकार देते असं का पहिल्यांदा तर संकट राहणार मी तुझ्या संघट लग्न करणार वचन हो दिलंय परत एन वेळेस मुलगी परत ते लग्नाला नाही म्हणते पण त्यावेळेस या एक उपयोग असा होतो जर त्या मुलाने ते तिला कापायला लावून समोर जर वारंवार गेलं तर शंभर टक्के ती मुलगी लग्नाला होकार देते नाही म्हणू शकत नाही कारण मुळात तत्व असं आहे की जी एकक्षणी जी आहे ते कामच असं आहे की समोरच्या व्यक्तीला आपल्याकडे आकर्षण करणे दुसरी गोष्ट तुमचं जर एखाद्याकडे पैसे अडकलेले असतील आणि तो व्यक्ती वारंवार जर त्याला पैसे जर मागितले तर तो व्यक्ती पैसे रिटर्न देत नाही कारण त्या व्यक्तीनं असं केलं तुझं एक महिन्यात येतो दोन महिन्यात येतो म्हणून पैसे घेतलेले असतात पण आज ते पैसे चलतात त्याला दे देत नाही बऱ्याच गोष्टी अशा त्यासाठी तिलकचा ते ते उपयोग केला म्हणजे म्हणजे समोरच्या माणसावर एवढा प्रभाव पडतो की त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होऊन प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी होती म्हणूनच त्याला मनोइच्छित तिलक असं दिलेला आहे तुम्ही आणि दुसरा विषय कसा राहतो की तुम्ही समाजामध्ये जाता तर कसा आहे समाजामध्ये गेल्यानंतर तुमची प्राण प्रतिष्ठा बघून समोरची व्यक्ती तुम्हाला किंमत देत नाही जर कुणाला वाटत असेल की आपली समाजात इज्जत वाढावी प्रत्येकाने आपल्याकडे आपुलकीनं बघावं आप प्रेम करावं किंवा आपल्या त्याच्याबद्दल चांगली पॉझिटिव्ह भावना त्यात ताया तयार व्हावी हो तर हा त्यासाठी एक तिलक चांगला काम करतो बरोबर तर येणाऱ्या एप्रिल महिन्यामध्ये पाच एप्रिल ते दहा एप्रिल मध्ये हे यज्ञ महायज्ञ होणार आहे तर त्या तिलकाची बुकिंग आतापासूनच सुरुवात झालेली आहे म्हणजे भरपूर लोकांचा प्रतिसाद येतोय अजून एक मुद्दा तुम्हाला सांगायचा राहिला हा की तिलक हा जास्त तर साठी फायदा करतो आणि साठी फायदा करतो आजकाल कसं आहे प्रेमामध्ये धोका जास्त भेटतात हो हा सगळ्या कॉल बी भरपूर येत आम्हाला की प्रेमामध्ये धोका देतो ती मुलगी पहिल्यांदा आम्हाला लग्नाला हो म्हणली किंवा मी तिच्यावर जीवापाड प्रेम करतो त्यासाठी मी सरस्व करायला तयार आहे पण ती मुलगी भाऊच देत नाही मला किंमतच देत नाही आणि प्रत्येकाच्या स्वप्नामध्ये एक तर राणी असते बरोबर आणि त्याच्यासाठी तो जीवाचं रान करायला तयार असतो पण तो मुलीसाठी काय तयार कराय पण मुलगी ह्याला भाव देत नाही किंवा मुलीच्याही मनात एखादा मुलगा आहे लग्न करावं पण ती मुलगा याला भाऊ देत नाही सगळ्यात लव प्रॉब्लेम जर कोणाचा असेल तर सगळ्यात बेस्ट जर काय उपाय असेल तर फक्त आत मनोरा मनुचित आकर्षण तिळक सगळ्यात सगळ्यात मेन समोरची व्यक्ती आकर्षित झालीच पाहिजे तुमचं कुठलंही काम असत समोरची व्यक्ती आकर्षणच होणार म्हणजे अजून बऱ्याच प्रकारचे प्रॉब्लेम या तिलक नाही आपल्याला भरपूर काय प्रॉब्लेम आड़े आड़े तर मित्रांनो असेच तुमच्या जीवनामध्ये जर काय प्रॉब्लेम आल्या अडचणी असतील तर नक्कीच हा तिलक नक्कीच एकदा तुम्ही युज करा म्हणजे अजून हा तयार व्हायचा एप्रिल महिन्यात पण त्याची बुकिंग आतापासूनच सुरुवात झालेली आहे स्क्रीनवर गेलेल्या नंबरवरती फोन करा व्हॉट्सअप करा किंवा त्यांच्या पत्त्यावरती येऊन बुकिंग करा कसंही करा पण आत्ताच बुक करून ठेवा कारण आउट ऑफ स्टॉप झाल्याच्या नंतर तुम्हाला हा भेटणार नाहीये त्याच्यामुळे बुकिंग करा आणि तुमचे प्रॉब्लेम तुमच्या आयुष्यात मधून कायमचे कारण टाका तुला कुठे धरून फायनली मित्रांनो इथलं सगळं शूटिंग संपलंय आणि सगळ्या गुरुंशी चर्चा पण झाली आणि आता आपण चाललोय डायरेक्ट गावाकडे जाता जाता आपाला भेटायचंय जाता जाता आपण इथलं एक जाहीर आव्हान वाचू जसं की बघा महाकाली मंदिर येथे कोणत्याही अंधश्रद्धा व वाईट कार्य केले जात नाही कोणतेही अनिष्ट प्रकार केले जात नाही के तर तशीच कोणतीही फसवणूक केली जात नाही आपण इथे सी सी टी व्हीच्या कॅमेऱ्यामध्ये आहात आणि कोणत्याही प्रकारची टोना केली जात नाही आदेशावरून एकशे आठ महंत मुनी महाराज म्हणजे या ठिकाणी कोणतीही अंधश्रद्धा पसरली जात नाही आहे तर चला जाऊया आपण डायरेक्ट आप्पाकडे दहीगावला